टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा नमस्कार.
नमस्कार.
टायगर ग्रुप आहे ना?
हो बोला, कोण बोलतोय?
हा, सांगलीतनं बोलतोय.
हम्म.
दादा मदत पाहिजे होती तुमची.
नाव काय दादा तुमचं?
सोमनाथ येलमार.
सोमनाथ?
येलमार.
बर, काय विषय आहे बोला.
काय लय मोठं प्रकरण झाले.
काय झाले मोठं प्रकरण?
थांबा जरा साईडला जातो. ती हॅलो.
हा बोला.
ती चुलत भावानं मालकिनीला फोन लावला.
हम्म.
हॅलो.
बोला बोला.
ते चुलत भावानं मालकिनीला फोन लावलाय आणि त्याच्यावर त्याच्यावर मग गेल्या मालकीन सासरवाडीला तिकडं जातोय ते.
फोन लावलाय. फोन लावलाय.
हा फोन लावलाय आणि नवीन फोन नवीन सिम कार्ड घेतलेलं
हम्म.
आणि मंगळवेढे सासरवाडी आणि तिथे सासरवाडी धमकी द्यायला लागली मला, हातपाय मोडतो ही करतो.
हम्म. कोण?
सासरा ती सासू ती
कोणाचे?
मला म्हणायला लागली ते.
तुझे हातपाय तोडतो.
हा
तुमचे हात पाय तोडतो तो.
मला म्हणते ते हातपाय मोडतो तिकडे ये सासरवाडीला.
कशाबद्दल?
पोरगीला जरा त्यांच्या मारले हो म्हणून.
तुम्ही का?
हा पोरगीला म्हणलं, त्या मालकीला म्हटलं हो माझ्या.
काय दारू पिताय का तुम्ही?
नाही ना.
पहिले चौकशी करायची. चौकशी करायची अगोदर कसं काय मारलं तुम्ही? हम्म?
नाही, नवीन सिम कार्ड नवीन मोबाईल होतो. मालकीला म्हटलं दुसऱ्या कोणाचा नंबर ह्यात दिसायला नाही पाहिजे.
मग कशावरून मारलो तुम्ही? काय पुरू मारलो तुम्ही त्यांना?
मग तो नंबर आल्यामुळं मालकीन परत सांगा ना हो. परत ती पोरग तिकडे जायला लागली सासरवाडीला.
हम्म हम्म.
म्हणून म्हणलं मदत जरा पाहिजे.
हम्म हम्म. बोला, काय मदत करू तुम्हाला?
आता तीन महिने झाले साहेब.
काय काय मदत करू आणि काय मदत पाहिजे सांगा मला. तुम्ही चौकशी करायच्या अगोदर तुमच्या बायकोला मारताय तुम्ही, हे चुकीचं आहे.
ते चुकीचं आहे म्हटलं.
हम्म.
आता तीन महिने झाले गेल्या मालकीन फोन लावतो तर ब्लॅक लिस्टला टाकलाय.
मग ब्लॅक लिस्ट मध्ये टाकणारच ना तुम्ही मारहाण केल्यावर. दारू पिताय का तुम्ही?
नाही नाही, कामाला जातो बागत.
काय?
कामाला जातो बागत.
कुठल्या भागात?
तासगाव तालुका.
हम्म, द्राक्षाच्या बागात.
हा.
बर.
ती चुलत भाऊ ते आलेले, ती विचारायला लागले ना, ती म्हणलं हातपाय मोडून टाकेन नदीत फेकेन.
हम्म.
मग तेव्हा काय कोणाला बोललो नाही काय. आपल्या मागं कोण नाही दादा,
हम्म. हम्म.
एकटाच आहे हो.
हम्म. बर.
गावात सासरवाडली सासरवाडीची पण धमकी द्यायला लागली.
आता हां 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 काय?
सासरवाडीची पण धमकी द्यायला लागली.
सासरवाडीचे लोक पण तुम्हाला धमकी दिलीत का?
धमकी देते ती.
काय म्हणून?
तिकडे हातपाय मोडतो, पाय मोडतो.
मग तुम्ही मारहाण केल्यावर मग तुमच्या बायकोला मा- बोलणारच ना. मुलं किती तुम्हाला?
दोन आहे ते.
बर. असं नसते,
म्हणलं जरा मदत पाहिजे.
असं नसते दादा. पहिले अगोदर चौकशी करायचं आपण की कोणाचा फोन आलाय, काय कशासाठी फोन आलाय. रॉंग नंबर पण येऊ शकतो.
नाही, चुलत भावाचा नंबर ओळखीचा आहे माझ्या, त्याच्यावर आले मालकीला फोन घेतला त्याच्यावर आले.
चुलत भावाचा ओळखीचा नंबर आहे का?
हा,
मग नवीन नंबर घेऊन दिलेलं कसं काय त्यांच्याकडे गेला?
ते नवीन सिम कार्ड नवीन फोन मालकीला घेऊन दिलेला तेरा हजाराचा हप्त्यावर काढून, आणि त्याच्यावर फोन आलेला.
बर.
मग मालकीनीला विचारलं तो नंबर कसा आला, मालकीने सांगना पण झालेली, म्हणून दोन चार तडाखा दिले.
बर.
आता तिकडं जातोय सासरवाडी ती पोरगं.
ह्याच्यात असं असते दादा, अगोदर तुमच्या चुलत्या भाऊ चुलत्या भावाला विचारायचं की बाबा कशाबद्दल तुझ्याकडे नंबर आला, कसं काय आला नंबर तुझा इकडे. त्यांना चौकशी करायची अगोदर. चौकशी करायच्या अगोदरच तुम्ही तुमच्या बायकोला मारताय म्हणल्यावर तुमचे सासरवाडीचे लोक तुम्हाला काय सोडतील का?
ते विचारलं घरापाशी ते
हा.
इथे विचारल्यानं त्याचा थोरला भाऊ म्हणला हातपाय बांधून गुडघं तोडून आणि नदीत फेकीन असं म्हणलं.
हम्म.
मग आता काय कसं बोलायचं
हम्म.
विचार विचारल्यावर नुसतं नंबर कसा आला.
हम्म.
मग मालकिनीला बोलायला लागलं, त्यासनी काय बोललो पण नव्हतं.
अहो तुम्हाला मी काय म्हणतोय दादा, तुमचे जो भाऊ भाऊ आणि चुलता त्याला विचारायचं होतं तुम्ही कसं काय नंबर आला बा इकडे, विचारलं का तुम्ही?
विचारलं नाही.
मग काय म्हणलं त्यांनी?
नाही, मालकिनीला विचारलं, त्यासनी काय विचारलं नाही.
मोठ्यानं बोला, आवाज येईना तुमचं.
विचारलं नव्हतं त्यासनी, मालकिनीलाच विचारलेलं.
हां, मग चुकतंय तुमचं. मग तुमची मालकीन काय म्हणले तुमची बायको?
मला काय माहित नाही कसा आला काय माहित नाही. आता मनानं येते का सांगा बघू.
मग तुम- मग तुमच्या मुलांनी वगैरे लावलं असेल.
बारकी पोर आहे ती, एक तीन वर्षाचं आणि एक दीड वर्षाचं.
बर.
त्या बारक्या पोरासनी लावा येतोय नंबर.
नाही नाही, काही झालं असेल थोडीशी चुकी कशी तर काय काय तर कुठल्या कारणामुळं काय तर झालं असेल मग.
होय आता ती मान्य करते की मग तिकडं कशाला जायचं पोरांना ती म्हणते.
हां.
तिकडे जाते सासरवाडीला ती पोरग.
कोण?
इथलं चुलत भाव
हां. मग तुम्ही त्यांना विचारायचं ना, चुलत्या तुमच्या चुलत्या भावाला विचारायचं.
तिकडे जाते दोन.
तुमचे आई वडील नाहीत का घरात?
आई वारल्या, वडील दारू पिते ती.
बर. मग तुम्ही स्वतः विचारायचं बा कशाला जातो तू तिकडं, तू तू मग तुझ्याकडे नंबर कसं काय आलं, हा नंबर मी नवीन घेतला होता, विचारायचं ना डायरेक्ट.
असं विचारलं की कुठं आड वाटत मारून टाकतील मला काय
कोणी?
ती पोरं.
बर. काय काम करतो तुमचा चुलता भाऊ तो?
असं दोन नंबरच करते.
काय दोन नंबरच करतो तो?
केबला बिबला कुणा मोटऱ्या पैसे लुटालुटी.
चोरी चोरीचं काम.
हा.
नाव काय त्याचं?
सतीश ते खंड नितीन खंडू यलमार.
कुठला आहे ते प्रॉपर?
इथला मतकून कितलाच आहे
मग त्याला बोलू का मी फोन करून? नंबर आहे का तुमच्याकडे?
नंबर? ह्या मोबाईल मधला मी मालकीनं गेले त्यापासून नंबर डिलीट केलाय सर.
त्या पोराच म्हणतोय मी.
पोराचाच की.
पोराचा नंबर डिलीट केलाय का?
हा.
तर असं नसते, कसं असते माहिती आहे का, तुमच्या बायकोवरती तुम्ही शक करून तुम्ही तुमच्या बायकोला मारलो, तुम्ही त्या समोरच्या माणसाला पण बोलले नाही, विचारलं नाही, विचारपूस केले नाही, डायरेक्ट पाऊल उचलायचं गरम डोक्यामध्ये आणि त्याला मारायचं, चुकीच असते ना.
होय मालकीने पण सांगायला पाहिजे नंबर आलेला दाबलेला असं.
हम्म. चुकीच असते, असं नसते, चुकीच असते.
त्या माणसाने जरा सांगायचं तुम्ही.
काय काय
सासरवाडीतल्या माणसाने जरा सांगितलं तर बरं होईल.
सासरडीच्या लोकांना बोलू का फोन करून मी? कोणा कोणाचा नंबर आहे तुमच्यापाशी?
हा. मेहुण्याच आहे.
मेवण्याचा का?
मेहुणं ते शिवा देते ती.
काय
मेहुणं ती शिवा देते, सासू ती शिवा देते तिला.
तुम्हाला का?
हा.
रडायला का तुम्ही आता?
रडायला लागली, काय करायचं साहेब?
मग आता तुम्ही रडायला म्हणलं काय करावं आता? असं म्हणलं हे छोटीशी गोष्टीसाठी तुम्ही चूक करून घेता, रडता म्हणल्यावर काय बोला, असं नसते दादा. ठीक आहे, बोलतो तुमच्या मेवण्याला. नाव काय तुमच्या बायकोची बायकोची?
शीतल
शीतल.
सोमनाथ यलमार.
तुमचं नाव सोमनाथ आणि आडनाव
हा. यलमारच.
काय?
शीतल, माझं नाव सोमनाथ यलमार आहे.
यनमार का यमार?
यलमार.
यलमार, यलमार, यलमार.
हा.
शीतल सोमनाथ यलमार का?
हा.
बरं. आणि तुमचं मेवण्याचं नाव?
गणेश चव्हाण.
गणेश चव्हाण. सांगा गणेश चव्हाणचा नंबर.
मी सांगतो.
हॅलो,
हां.
गणेश चव्हाण बोलतोय का?
हां.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां.
तुमचं ते भाऊजीची माझ्याकडे कंप्लेंट आले, त्यांचं काय विषय, ते बायको तुमची नांदायला जात नाही म्हणून काय फॅमिली विषय चालू आहे म्हणून काय विषय?
एकच मिनिट. हॅलो.
हां बोला.
कोण आहे?
सचिन भैया पवार बोलतोय दादा, टायगर ग्रुप.
हां.
हां, ते तुमच्या भाऊजीची कंप्लेंट आली आपल्याकडे, काय तर तुमच्या बहिणीचा विषय म्हणतात, तर त्यांनी बायको नांदायला नांदायलाच येत नाही दादा, त्यांना जरा बोला समजून सांगा असं म्हणतात त्यांनी. काय विषय?
ते काय त्यांचं तक्रार झाली आहे.
बर बर
ते तक्रार तर उसाला आहे ना हो, ते तक्रार मिटवल्याशिवाय तर मम्मी म्हणते ती घालवत नाही ती.
बर बर सांगितले मला त्यांनी, मला त्यांनी बोलले, पण होत असतात फॅमिलीमध्ये थोडी छोटी मोठी गोष्ट, काय एवढं मनावर घ्यायचं नाही. पण प्रत्येकाच्या फॅमिली मॅटरमध्ये अशा काही गोष्टी असतात.
बरं बरं सांगतो आता.
हम्म.
दहा बारा दिवस राहिले, पाटा पडून येतोय आम्ही, सांगतो.
बरं बरं. तुम्ही कुठं ऊस तोडला असता का?
बरं.
ऊस तोडला असता तुम्ही का?
होय होय.
बरं बरं. काय लक्ष द्यायचं ना दादा, ऐकून घ्या. प्रत्येकाच्या लोकांच्या फॅमिलीच्या विषयामध्ये काहीतरी काही गोष्टी असतात, बरोबर?
होय होय.
हं. पण अशा गोष्टी लक्ष द्यायचं नाही, एवढं मनावर घ्यायचं नाही. आयुष्य खूप भारी आहे, जगू द्या त्यांच्या त्यांच्या लाईफ. बघा त्यांना रडायला भरपूर रडायला त्यांचं ते भाऊजी.
नाही खरं ते कसं आहे, त्यांनी दोघांनी एकामेकाला समजून घ्यायला पाहिजे ना.
हां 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 राईट. तुम्ही पण त्यांना सांगायचं ना, तुम्ही पण बोलायचं तुमच्या ताईंना जरा समजून.
नाही सांगितलं तरी त्यांना कळायला पाहिजे की आपण सांगण्यापेक्षा.
बरोबर बरोबर. मी बोललोय काही ऐक ऐका गोष्टी, शेवटी फॅमिलीमधले लोक, भाऊ, आई वडील जरा सांगितलं ना तर ऐकत असतात. तुम्ही पण त्यांना समजून सांगा.
हां.
किती ना बाई?
समजून सांगायचं भाऊ म्हणजे कर्तव्य असतं आपलं, कर्तव्य समजून सांगण्याचं.
हां, सांगितले ना, सगळे समजून सांगितले, त्यांनी काय ऐकतच नाही ना.
हं. बरोबर. आता मला सांगा, हे तुमचं मिटून का मला काय धन धनदौलत भेटणार आहे का मला? नाही. माझा एक निस्वार्थपणे लोकांना मदत करण्याचा मदत करत असतो.
नाही.
आता तो तुमचा भाऊजी तो अनोळखी आहे, माझा का ओळखीचा ना पाळखीचा तो तो बघा ढगा ढगा रडायला लागलाय तो.
होय.
हम्म.
हां.
हां, मग त्यांना समजाव तुमच्या ताईंना, बघा काय ते विषय मिटून घ्या आणि बघा तुम्ही पाठवून देतो त्यांना. कधी पाठवून द्या सांगा, पाठवून देतो तुमच्या भाऊच्या भाऊजीला मी.
चालतंय चालतंय.
कधी पाठवून देऊ त्याला मी?
पंचवीस तारखेला पाठवून द्या की.
बरं बरं चालते, बोल पाठवतो, पण काय भांडणं त्यांना काय करू नका.
हां हां. आपला परिचय?
मी सचिन भैया पवार बोलतोय, इतर पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय, सामाजिक लोकांना मदत करण्याचं काम करतोय दादा.
हो का, कुठलं गाव?
मी तुळजापूरहून पूर्ण भारतभर काम करतोय. युट्यूबला फेसबुकला सर्च करून बघा माझ्या नावानं कळेल.
हां, टायगर ग्रुप का?
हो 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 राईट राईट.
हां, तानाजीभाऊ जाधव.
हो हो राईट राईट, आपले भाऊ. हो.
ओके.
बोललो तुमच्या मेवण्याला मी.
हां हां.
मेवणा ऊस तोडीला असतो का?
हां, उसाला गेली.
हम्म बोललो मी त्यांना, समजून सांगितलं. आता तुमच्या काय तर तक्रार झाली म्हणून सांगते काय तर फॅमिलीमध्ये तर.
हां हां. ते आता दोन दोन चार तडाखे दिले म्हणले तुम्ही तेवढं.
हो.
दोन चार तडाखे दिले ते त्याच्यासाठी नंबर का आला म्हणून.
काय काय?
नंबर का आला म्हणून ते दोन चार तडाखा दिले एवढं.
नाही, हे फालतूच्या गोष्टी लक्ष नाही द्यायचं, लक्षात ठेवा. अशा फालतूच्या गोष्टी लक्ष नाही द्यायचं.
हां हां.
तुमचं स्वतःचं फॅमिली बघा पहिले, फॅमिली मॅटर मिटून घ्यायचं. अशा फालतूच्या गोष्टी लक्ष नाही द्यायचं जास्त. कळलं का? मी ते बोललोय तुमच्या मेवण्याला, समजून सांगितलोय.
हां हां.
हां, त्यांना मी समजून सांगितलंय पंचवीस तारखेला तुम्ही जावा, पंचवीस तारखेला येते म्हणून या म्हणले तिने. हम्म पंचवीस तारखेला जावा आणि काय गोडीत आहे ते विषय मिटून घ्या. हं?
काय मारहाण करतील ते, भ्या वाटते, धमकी द्यायला लागले ते.
काय काय?
मारहाण करतील काय तिथं, धमकी द्यायला लागले ते.
नाही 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 तसं काय करणार नाही, बोललोय मी. हं?
बरं बरं, असं काय वाटलं तुम्हाला फोन लावतो.
तसं काहीच करणार नाही त्यांनी, जावा बिंदास.
बरं बरं.
हम्म मार तसं काही करणार नाही. गोडीत चूक झाली म्हणा माझ्याकडं.
हा, ते म्हणलंय की मला मागते ते लिहून दे, स्टाम्पवर लिहून दे म्हणते, देतो म्हणलंय.
बोलणारच ना, बोलणार लोक.
हां हां.
चालते, ओके, मिटून घ्या, जावा.
बरं बरं.